आज आपण करणार आहोत आलू बिर्याणी. त्याच्यासाठी आपण घेतलेले आहेत 4 कच्चे बटाटे, 1.5 कांदा स्लाइसमध्ये असा चिरून घेतलेला आहे, असं स्लाइसमध्ये चिरून घ्यायचा आणि मोकळा करायची काही गरज नाही आहे, असा चिरून घ्यायचा कांदा. आणि वाटण करणार आहोत आपण, त्याच्यामध्ये मी घेतलेला आहे 1.5 टमॅटो, 1 आणि अर्धा टमॅटो, 7-8 हिरव्या मिरच्या ज्या तिखट नाही आहेत जास्त, 7-8 हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर. आणि आता आपण त्याच्यात टाकणार आहोत, माझ्याकडे सुकलेला पुदिना आहे, तुमच्याकडं हिरवा असेल तरी चालेल, असा मुठभर आपण किंवा त्याच्यापेक्षा थोडा जास्त पुदिना घालणार आहोत. पुदिनाची चव चांगली लागते, तर मुठभर पुदिना आपण घातला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत लसूण, हा लसूण घालणार आहोत. बघा लसूण पण आपला मुठभर आहे, 1 टेबलस्पून आहे, 1 टेबलस्पून लसूण आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि थोडंसं आलं घालणार आहोत आपण. हे बघा, साधारण 1 छोटा चमचा असेल, पेस्ट केल्यावर त्याचे तेवढंच होईल. तर हे आपण वाटून घेणार आहोत आणि मग पुढची प्रोसेस बघूयात. बघा आपलं छान वाटण तयार झालेलं आहे. आता आपण बटाटे प्रिक करून घेणार आहोत. अशी टूथपिक घ्यायची आणि असे बटाटे सगळे असे टोचून घ्यायचे, असे सगळ्या बाजूनी, आणि मग आपण ते फ्राय करून घेणार आहोत. थोडंसं तिखट, हळद आणि मीठ घालून आपण ते छान असे सगळे बटाटे प्रिक करून घ्यायचे आणि मग ते आपण कसे तळायचे ते मी तुम्हाला दाखवते. आणि मी थोडेसे काजू घेतलेले आहेत आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत. तर आता आपण बटाटे असे टोचून घेऊन फ्राय कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते. बघा आपण एवढं तेल घालत आहोत बटाटे तळण्यासाठी.
तेल चांगलं तापून घ्यायचं. गॅस मोठा ठेवायचा आणि तेल चांगलं तापून द्यायचं. बघा आपलं तेल चांगलं तापलंय. आपण आता याच्यामध्ये बटाटे तळून घेऊया. अगदी हलक्या हाताने सोडायचे बटाटे. लगेच होतात बटाटे. आपण याच्यामध्ये थोडीशी हळद पण घालू शकतो आणि तिखट पण घालू शकतो. थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट घालूयात आपण आणि थोडंसं चिमूटभर मीठ. आणि चांगलं फ्राय करून घेऊ. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. बटाटे झाले की काढून घ्यायचे. बघा आपले बटाटे झालेत. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि याच तेलामध्ये आपण थोडेसे काजू आणि मनुके फ्राय करून घेऊया. अगदी अर्धा मिनटं परतून घ्यायचे काजू आणि मनुके, अगदी हलके, 2च सेकंद, जास्त नाही परतायचे आपल्याला काजू आणि मनुके, लगेच काढून घ्यायचे. नाही परतले तरी चालतील आणि परतले तरी चालतील. आता आपण ह्याच तेलामध्ये कांदा घालणार आहोत. हा 1.5 कांदा आहे.
कांदा आपण चांगला फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मोठीच आहे आपली. आपण कांदा चांगला फ्राय करून घेणार आहोत. आले लसूण आपण वाटणात टाकले त्यामुळे ह्याच्यात नाही टाकणार आहोत. मोठाच गॅस आहे आपला अजूनही. हे सगळं मोठ्याच गॅसवर करायचं आहे आत्तापर्यंतचं, म्हणजे पटपट होतं. पुढची प्रोसेस आपण स्लो कुकिंग करणार आहोत. बघा झाले. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत वाटण केलेलं टाकणार आहोत आपण. बघा आपण वाटण टाकले. कांद्यामध्ये टमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना, आलं, लसूण याचं सगळ्याचं आणि थोडेसे चमचाभर एक मोठा टेबलस्पून तीळ घातलेत मी. तुम्हाला हवे असेल तर घाला, नाही घातले तरी चालतील, ऑप्शनल आहे तीळ. हे चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आपण वाटताना थोडंसं पाणी घातलं होतं वाटणामध्ये, अगदी थोडंसं 1 टेबलस्पून. आणि टमॅटोचं जे पाणी आहे ते पाणी चांगलं आटवून घ्यायचं सगळं. ह्याच्यात आपण टाकणार आहोत थोडीशी हळद. पहा एक चमचा, एक छोटा चमचा हळद घातली आपण आणि अजून पाव चमचा, कारण आपण याच्यामध्ये तांदूळ पण घालणार आहोत. आणि ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. आपण वाटणात मिरच्या घातल्यात तर ही 2 चमचे घालते मी. तुम्ही याच्यामध्ये दही पण घालू शकता, पण मी दही नाही घालणार आहे. बिना दह्याची आपण आलू बिर्याणी करत आहोत. बघा अजूनही आपल्या मसाल्यात थोडंसं पाणी आहे, आपण ते सगळं आटवून घेऊया. म्हणजे आलं लसूण, टमॅटो, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची चांगलं परतून निघेल. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे.
बघा, मोठ्याच गॅसवर आपण सगळं परतलेलं आहे. छान असं परतून झालंय आता आपलं. आपण आता ह्याच्यामध्ये सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला तो 2 टेबलस्पून घालणार आहोत. बघा, एवढा घालणार आहोत. ही पाव वाटी आहे, 1/4 कप तो आपण आता घालणार आहोत, कारण आपण याच्यामध्ये कुठलाही खडा मसाला, गरम मसाला काहीही घातलेला नाही आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत तांदूळ. हे 1.5 वाटी तांदूळ आहेत, घरातलेच आहेत, रोजच्या वापरातले. अर्धा ते तास ते 15 मिनिटं तरी कमीत कमी ते धुवून भिजवत ठेवायचे. ते सगळे आता आपण ह्याच्यात घालणार आहोत. गॅस मीडियम करायचा आहे आता आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. तांदूळ पण थोडा वेळ परतून घ्यायचा मसाल्यामध्ये. आणि आपले हे ड्रायफ्रुट्स घालूयात आता. बटाटे घालूयात आणि परतून सगळं मिक्स करूयात. मीठ आपण अजून नाही घातलेलं, फक्त कांदा शिजताना आणि बटाट्याला परतताना थोडंसं मीठ घातलं होतं आपण. आता आपण 1.5 वाटी तांदूळ घेतला होता आणि 4 बटाटे आणि मसाला आहे, त्याच्या हिशोबाने आता आपण पाणी घालणार आहोत. जर वाट्यांचं प्रमाण जर तुम्हाला कळत नसेल तर सगळं हे बुडेपर्यंत आणि त्याच्या वर, कारण आपण वर शिजवणार आहोत ना सगळं, त्याच्यामुळं हे बुडेपर्यंत आणि त्याच्या वर इतकं पाणी घालायचं. ह्या वाटीने 1.5 वाटी तांदूळ घेतला मी. आता याच वाटीने मी पाणी टाकणार आहे. हे मिक्सरचं भांड्यातला मसाला घेतला मी या पाण्यामध्ये, तो घालते.
4 वाट्या आपण पाणी घातले. आणि अजून अर्धी वाटी, कारण आपण आधी थोडंसं वर उकळून घेणार आहोत. 4.5 वाटी आपण 1.5 वाटी तांदळाला पाणी घातलेलं आहे आणि मीठ घालणार आहोत. हा अर्धा टेबल स्पून आहे, म्हणजे मोठ्या चमच्याचा अर्धा चमचा. पाण्याची चव घेऊन बघायचं, पाणी थोडंसं खारट वाटलं पाहिजे आपल्याला. असं पाणी थोडंसं घेऊन त्याची चव घेऊन बघायची. थोडंसं अजून घालूया, अर्धा टेबलस्पून, म्हणजे एक मोठा चमचा न घालता मोठ्या चमच्याला पाव चमचा कमी असं आपण मीठ घातले. बघूनच घालायचं मीठ नेहमी. आणि याला चांगली उकळी आणून द्यायची. आपण एवढा एक भरून हे भांडं भरून तेल घातलं होतं, तेवढं आपल्याला पूर्ण पुरलेलं आहे. बटाटा तळून, कांदा तळून, पूर्ण सगळं करून तेवढा त्या बघा चांगली उकळी आली आहे आपल्या बिर्याणीला. तुम्हाला कदाचित आत्ता वाटत असेल तेल जरा जास्त आहे वगैरे, पण नंतर बिर्याणीला वगैरे किंवा मटणाच्या किंवा चिकनच्या रेसिपीला थोडं तेल जास्त असेल तर त्याची चव चांगली लागते. थोडंसं हलवून आपण आता त्याच्याखाली तवा ठेवणार आहोत. आत्ता गॅस मोठाच आहे बरं का. तवा ठेवल्यावर आपण गॅस थोडा वेळ मोठाच ठेवणार आहोत, एक 2 मिनटं 3 मिनटं. तवा गरम झाला की आपण गॅस कमी करणार आहोत.
तर झाकण ठेवून आपण 20 मिनटं शिजू देणार आहोत लो टू मीडियमच्या मध्ये. आणि वरून बघणार आहोत, एकदा चेक करून बघणार आहोत त्याच्यामध्ये 15 मिनिटांनी की आपला भात तांदूळ शिजलाय की नाही. झाली की मी तुम्हाला दाखवते. बघा 15 ते 20 मिनटं झाली आहेत. आता आपण बघूयात आपली बिर्याणी झाली आहे का. छान झाली आपली बिर्याणी, बघू शकता. बघा एकदम छान झाली आपली बिर्याणी, बघू शकता तुम्ही. एक एक दाणा मोकळा झालेला आहे. तर हे आपण सगळं मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी. वरती जो मसाला आलेला आहे तो सगळा त्याच्यामध्ये आज छान बघा. बटाटा पण आपला छान शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. बघा कुठेही खाली पण बिर्याणी आपली लागलेली नाही कुठेही, तुम्ही बघू शकता खाली कुठेही बिर्याणी आपली लागली नाही. 20 मिनटं खूप बरोबर होतात, खूप नाही होत. अशी छान मिक्स करून घ्यायची. आपला भात तांदूळ कुठेही गिचगा नाही झालेला, छान सुट्टा मोकळा झालेला आहे. आता आपण ही सर्व करूया. बिर्याणी नेहमी साईडनी घ्यायची. बघू शकता खूप छान झाली आपली बिर्याणी. आवडली तर नक्की लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये. मीठ वगैरे आपण व्यवस्थित टाकलेलं आहे, तिखट वगैरे पण व्यवस्थित आहे. आपण कुठलाही खडा मसाला नाही वापरलेला, कुठलंही मॅरिनेशन नाही केलेलं. एकदम सोपी आणि सहज करता येण्यासारखी आहे. नक्की करून बघा. आणि अशाच रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला पुन्हा पुन्हा भेट द्या आणि खूप छान छान रेसिपी तुम्हाला इथं बघायला मिळतील. आजच्या पुरतं एवढंच. Thank you.